राणेंनी स्वतःचा पक्ष काढला होता स्वाभिमान आणि तो भाजपचा मित्रपक्ष म्हणून वावरत होता आणि त्या मित्रपक्षातर्फेच त्यांना खासदारकी म्हणून या ठिकाणी राज्यसभेची खासदारकी मिळाली होती परंतु त्यांचा पक्ष भाजपने कसा केळीकृत केला हे राणेंनी खरं तर पहिलं जनतेला सांगितलं पाहिजे आणि भाजप हे स्वतःचा स्वतःचा पक्ष वाढवताना इतर असलेले पक्ष मात्र संपवतं याची अनेक उदाहरणं असताना राणेंनी दुसऱ्याला बोलण्यापेक्षा आपला पक्ष कसा संपला आपला पक्ष कसा गेकृत केला आणि आपण कसे भाजपमध्ये गेलो हे आधी जनतेला सांगावं आणि मग दुसऱ्यांवर टीका करावी दुसऱ्यांचे पक्ष संदर्भात चर्चा करताना आपला पक्ष कसा केला हे आधी राणी भाजपने राणींबद्दल जे केलंय त्या राणींनी लोकांना सांगावं आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महान चॅनल कोकण सॅटलाईन युट्यूब चॅनल